हॅलो, मी स्वराज म्हणजेच तारिणी या सिरियलमधला केदार.
तुझं स्वागत आहे. कसा आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मजेत, छान. एकीकडे आता स्वराज दिसतोय आम्हाला केदारच्या भूमिकेत, दुसरीकडे स्वराजची एक भूमिका आहे ती म्हणजे दिवाळीत आईची मदत करणं. आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, तर तयारी सुरू झाली आहे का?
तयारी सुरू झाली आहे, पण अनफॉर्च्युनेटली शूट इतकं सध्या हेक्टिक सुरू असल्यामुळे आम्हाला लवकर घरी जायला मिळत नाही आहे. म्हणजे मी आणि शिवानी आम्ही दोघे पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरी पोहोचणार आहोत. सो इतकी काय मदत नाही करता आली यावर्षी, पण दरवर्षी आम्ही जसं होईल तसं मदत करत असतो आईला. फराळामध्ये असावं, फराळामध्ये किंवा घराची साफसफाई या गोष्टींमध्ये आम्ही नेहमी मदत करत असतो तिला.
तर यावर्षी ह्या सगळ्या गोष्टी मिस करतोयस का कुठे ना कुठे?
यावर्षी खूप मिस करतो या गोष्टी.
पण दुसरी एखादी गोष्ट चांगली होते की तुला दोन वेळा, म्हणजे प्रत्येक आर्टिस्ट एक चांगली गोष्ट आहे की हा.
हो, म्हणजे आम्हाला दरवेळेस सण दोन वेळा साजरे करायला मिळतात. एक म्हणजे ऑफकोर्स आमची सिरियलमधली जी फॅमिली आहे त्यांच्याबरोबर आणि आमची जी घरची फॅमिली आहे त्यांच्याबरोबर. सो ह्यावेळेस पण दिवाळी स्पेशल आहे, कारण तारिणी यावर्षी मिळाली आहे मला करायला, तारिणीमध्ये काम करायला मिळाले मला. आणि सेकंड म्हणजे घरी जाऊन जो उत्साह असणार आहे घरच्यांचा पण, आणि लोक खूप म्हणजे त्यांना काय ते एक्सायटेड आहेत भेटण्यासाठी, कारण तारिणी मिळाल्यापासून मला वेळ बिलकुल नाही मिळाला घरी जाण्यासाठी. <clears throat> So यावर्षी त्यांना भेटून ते एक्सायटेड आहेत मला भेटायला.
वाव. म्हणजे दिवाळी खरंच खास असणार आहे.
खूप खास आहे यावेळेसची दिवाळी.
नाईस. फराळाचं वगैरे कसं, म्हणजे मदत करतोस आईला नेहमीप्रमाणे की कसं काय?
हां, म्हणजे मला स्पेशली शंकरपाळे खूप आवडतात, खारे शंकरपाळे. सो ते नेहमी मी मम्मीला सांगत असतो की प्लीज यावेळेस ती अजून जास्त प्रमाणात कर, म्हणजे मला इकडे घेऊन येता येईल. आणि स्पेशली ती ना रव्या नाही, खव्याची बर्फी ही मला खूप जास्त आवडते. सो मी तिला दरवर्षी सांगत असतो की खव्याची बर्फी कर म्हणून. सो ती मी नेहमी कॅरी करतो माझ्यासोबत.
नाईस. म्हणजे यावर्षी आम्हाला डबे भरून घेऊन येताना दिसतोय केदार.
नक्कीच. <laughs>
<laughs> ओके. दिवाळीला इतर काही स्पेशल, म्हणजे दिवाळी म्हणजे तुझ्यासाठी काय?
ॲक्च्युली आम्ही लास्ट इयरपासनं असं एक सुरू केलं आहे की आम्ही एक थीम ठेवतो. म्हणजे लास्ट इयर आम्ही साऊथ इंडियन थीम ठेवली, जसं आम्ही घरातले सगळे साऊथ इंडियन अटायरमध्ये रेडी झालो होतो. यावेळेस आम्ही बेंगॉली थीम निवडली आहे. सो आम्ही सगळे बेंगॉली थीममध्ये असं रेडी होऊन या वर्षीची दिवाळी सेलिब्रेट करणार आहोत.
वाव, त्याची तयारी झाली?
त्याची शॉपिंग चालू आहे. <laughs> ऑफकोर्स मला कारण वेळ नाही मिळाला आहे.
<laughs>
सो माझा मोठा भाऊ आहे, तो हे सगळं बघतोय सध्या.
ओके. जनरली तुझ्याबद्दल बोलायचं झालं तर मग तू शॉपिंग ऑनलाईन प्रिफर करतोस की ऑफलाईन?
मला ऑनलाईनच आवडतं. मी जास्त फिरत नाही, म्हणजे माझी चॉईस खूप अशी लिमिटेड आहे. म्हणजे मी एखादी गोष्ट बघितली तर मी जास्त बघत नाही अजून ऑप्शन्समध्ये, मग मी कन्फ्यूज होतो. सो मी एक गोष्ट बघणार आणि तीच ऑर्डर करून टाकणार, मग मी जास्त बघत पण नाही आणि मी घेत नाही जनरली. आईच मला कपडे किंवा माझा भाऊ माझ्यासाठी कपडे घेतो.
वॉव! <laughs> दिवाळीतला आठवणीतला किस्सा एखादा शेअर करायचा झाला तर काय असेल?
म्हणजे ऑफकोर्स किल्ला बनवायला फार आवडायचं मला शाळेमध्ये असताना. आणि त्यावेळेस ना आमच्यामध्ये कॉम्पिटिशन लागायची कॉलनीमध्ये किंवा आमच्या मित्रामित्रांमध्येच की फटाके सगळ्यात जास्त कोणी आणलेत किंवा कोणी वेगळ्या व्हेरायटीजचे फटाके आणलेत. म्हणजे तेव्हा डबल शॉट किंवा एक फटाका वरती जाऊन त्याचे खूप कलर, त्यामध्ये खूप कलर्स वगैरे दिसतील. सो अशा टाईपची आमच्यामध्ये कॉम्पिटिशन लागायची. आणि खूप लहान असताना मी काय करायचो, ते लवंगी फटाका जो असायचा ना, ते मी एका हातात पकडायचो आणि एका हातात अगरबत्ती पकडायचो. सो मी त्याला लावणार आणि असं फेकणार, म्हणजे हे मी असं करायचो. तो बऱ्याचदा काय व्हायचं की तो फटाका हातातच फुटून जायचा आणि मी ऑफकोर्स घरच्यांचे फार शिव्या खायचो. <laughs>
आता हे सगळं करायला वेळ मिळतो किंवा त्या आठवणी आता मिस करतोस का?
त्या आठवणी खूप मिस करतोय मी आता, कारण तेवढा वेळ पण मिळत नाहीये. आणि सेलिब्रेशन जे असायचं ना लहानपणी, की एक्साइटमेंट असायची. एकतर शाळेची सुट्टी, सकाळी उठा, अभ्यंग स्नान, उठणं लावणं, उठणं तर म्हणजे मला खूप आवडायचं. मला असं वाटायचं की छान असं <laughs> गोरं होतं माणूस <laughs> असं मला वाटायचं. सो ते आता कुठेतरी मिसिंग वाटते, कारण ऑफकोर्स उठणं जे असतं त्यामध्ये पण फारसे मिक्सिंग वगैरे हल्ली येते. सो तो मला ते खूप आवडत नाही आहे यावेळेस, पण एक्साइटमेंट ती कमी वाटते असं सेलिब्रेट करताना.
जनरली कसं असतं ना, दिवाळी म्हटलं की आई-बाबा आपल्यासाठी कपडे घेतात किंवा ते आपल्यासाठी गिफ्ट्स आणतात, काही नवीन गोष्टी करतात.
हो,
पण यावर्षीची दिवाळी तुझी खास असणार आहे आणि तू म्हणालास की जसं आता तू त्यांना बऱ्याच दिवसांनी भेटतोस कारण वेळ मिळाला नाही, तर ती एक्साइटमेंट किती आहे आणि त्यांच्यासाठी काही असं स्पेशल प्लॅनिंग केलंयस का?
यावेळेसची खास. हो, त्यांच्यासाठी स्पेशल प्लॅनिंग सुरू आहे. म्हणजे माझा भाऊ तो पुण्यावरनं येणार, मी इकडनं मुंबईवरनं जाणार. आणि आई बाबांसाठी मला खास करून गिफ्ट आणि तशासाठी पण गिफ्ट घ्यायचं आहे हे त्यांना माहिती नाही अजून, पण मी <laughs> देणार आहे यावेळेस, कारण ऑफकोर्स या वर्षीची दिवाळी खूप स्पेशल आहे माझ्यासाठी.
वॉव! चला, तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.
Thank you.